प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोरेबंधूंची खेळी Dahivadi नगरपंचायतीमध्ये होणार सत्ता परिवर्तन या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. विधानसभा निवडणुकीनंतर मानखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या राजकीय उलथापालथी होताना दिसत आहेत. Dahivadi नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झालेला आहे. त्यामुळं Dahivadi नगरपंचायतीमध्ये पुन्हा एकदा सत्तेचे सत्तेची समीकरणे नव्याने जुळवली जात आहेत. Dahivadi नगरपंचायतीमध्ये सतरापैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच शरद पवारांच्या पक्षाचे आठ नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे पाच नगरसेवक, तर shekhar gore यांच्या गटाचे तीन नगरसेवक आणि एक अपक्ष असं संख्याबळ आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठ नगरसेवक म्हणजेच माजी सनदी अधिकारी prabhakar deshmukh यांच्या गटाचे आठ नगरसेवक आणि एक अपक्ष यांनी मिळून Dahivadi नगरपंचायतीमध्ये सत्ता स्थापन केलेली होती. नगरसेवक सागर पोळ हे नगराध्यक्ष होते, परंतु सत्ताधारी गटामध्ये नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात सत्ताधारी नगरसेवकांमध्ये नाराजी होती. ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न माजी सनदी अधिकारी prabhakar deshmukh यांनी केला, परंतु त्यामध्ये त्यांना अपयश आलं. त्यानंतर हे प्रकरण विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडे गेलं. त्यांच्या मध्यस्थीने नगरसेवक काही काळ शांत राहिले. नगरपंचायतीमध्ये म्हणजेच Dahivadi नगरपंचायतीमध्ये सत्ताधाऱ्यांकडं काठावरचं बहुमत होतं, परंतु दुसऱ्या बाजूला सत्ताधारी व गटामध्ये नगराध्यक्षांच्या विरोधात सत्ताधारी नगरसेवकांमध्येच एक प्रकारे असंतोष आणि नाराजगी होती. त्याचा फायदा विरोधकांनी घेतला.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाच नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे पाच नगरसेवक, shekhar gore gore यांच्या गटाचे तीन नगरसेवक आणि एक अपक्ष अशा चौदा नगरसेवकांनी विद्यमान नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणला आणि चौदा शून्य अशा फरकाने हा हा अविश्वास प्रस्ताव मंजूर झाला. या अविश्वास प्रस्तावावेळी ज्यावेळी मतदान करण्याची वेळ आली त्यावेळी विद्यमान नगराध्यक्ष सागर पोळ यांच्याबरोबरच इतर दोन नगरसेवक हे गैरहजर होते. Dahivadi नगरपंचायतीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्तेला एक प्रकारे सुरुंग लावण्याचं काम भारतीय जनता पक्षाने म्हणजेच मंत्री jaykumar gore आणि त्यांचे बंधू shekhar gore यांनी एकत्र येत भारतीय जन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता म्हणजे शरद पवार यांच्या गटाची सत्ता ही Dahivadi नगरपंचायतीमधून घालवलेली आहे. त्यामुळं Dahivadi नगरपंचायतीमध्ये पुन्हा एकदा नव्यानं सत्तेची समीकरणं जुळवली जाणार आहेत. विरोधातील कोणत्याही एका कोणत्याही गटाकडं स्पष्ट बहुमत नसल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि shekhar gore यांना एकत्र येऊन सत्ता स्थापन करावी लागेल. त्यांना अपक्षांचीही मदत मिळू शकेल. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नाराज नगरसेवक आहेत त्यांचीही मदत ही विरोधकांना मिळू शकते. परंतु किंगमेकर म्हणून सत्तेच्या चाव्या या shekhar gore यांच्या हाती आहेत. म्हणजेच shekhar gore यांची भूमिका नगरपंचायत Dahivadi नगरपंचायतीचा नगराध्यक्ष निवडण्यामध्ये महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सध्या jaykumar gore हे राज्यामध्ये ग्रामविकास आणि पंचायती राज खात्याचे कॅबिनेट मंत्री आहेत. devendra fadnavis यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांना ओळखलं जातं. Dahivadi नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची म्हणजे शरद पवारांच्या पक्षाची सत्ता होती, त्यामुळं आणि राज्यामध्ये विरोधी पक्षांचं सरकार सत्तेवरती होतं, त्यामुळं निधीची कमतरता भासत होती. परंतु Dahivadi नगरपंचायतीमध्ये विरोधकांना सत्तेची संधी मिळणार असल्यामुळं भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर shekhar gore यांचा गट आणि अपक्ष यांची सत्ता येऊ शकते. त्यामुळं jaykumar gore यांच्या माध्यमातून Dahivadi नगरपंचायतीमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व पाहायला मिळेल आणि एकंदरीत jaykumar gore यांच्या माध्यमातून Dahivadi नगरपंचायतीला भरघोस भरघोस असा विकास निधी मिळू शकतो. त्यामुळं दहिवडीचा चांगल्या पद्धतीनं Dahivadi शहराचा चांगल्या पद्धतीनं विकास होऊ शकतो. Dahivadi नगरपंचायतीमध्ये सत्ता परिवर्तन होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे, कारण विद्यमान नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्यामुळं आणि एकंदरीत सध्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती असल्यामुळं भारतीय जनता पक्षाला अनुकूल अशा घटना घडामोडी राज्यामध्ये घडताना दिसत आहेत. त्याचीच परिणिती आपल्याला Dahivadi नगरपंचायतीमध्ये पाहायला मिळते. म्हणजे एक प्रकारे Dahivadi नगरपंचायतीमध्ये गोरेबंधूंच्या खेळीमुळे म्हणजेच ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांनी त्यांचे बंधू shekhar gore यांना बरोबर घेऊन शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची किंवा त्यांच्या पक्षाच्या सत्तेला सुरुंग लावलेला आहे. त्यामुळे Dahivadi नगरपंचायतीवरती भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व आपल्याला पुढील काळात पाहायला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.